या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
पारगाव येथील श्री संगमेश्वर विद्यालयात विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. आंबेगाव तालुक्यातील पारगाव येथील श्री संगमेश्वर विद्यालय व कैलासवासीय बाबुराव गेंडूजी ढोबळे उच्च माध्यमिक विद्यालय येथे शाळास्तरीय विज्ञान मेळावा पार पडला. या मेळाव्याचे उद्घाटन, या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन विद्यालयाचे प्राचार्य सुनील जावळे यांच्या हस्ते करण्यात आले. या शालेय विज्ञान प्रदर्शनाचा उद्देश असा की शालेय विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन तसेच विद्यार्थ्यांमध्ये नवनिर्मितीची संकल्पना तसेच एका आधुनिक जगाची ओळख व्हावी हा एक उद्देश, तसेच विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या कलागुणांना वाव देणे आणि विज्ञानाची आवड निर्माण होऊन विद्यार्थी आपले तसेच शाळेचे नाव भविष्यात उज्ज्वल करू शकतो, हाच या विज्ञान प्रदर्शनाचा मुख्य उद्देश आहे, असे प्राचार्य सुनील जावळे यांनी सांगितले. विद्यालयात दरवर्षी विज्ञान प्रदर्शन घेण्यात येत आहे. यावर्षी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांना 25 विज्ञानाचे प्रयोग विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सादर केले. या विज्ञान प्रदर्शनामध्ये जैविक शेती, कचरा व्यवस्थापन तसेच रस्ते अपघात होऊ नये यासाठी प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. सौर ऊर्जेवर चालणारे प्रकल्प यामध्ये प्रकल्पाची सविस्तर मांडणी करण्यात आली होती. तसेच गणिताविषयी संकल्पना व सूत्र थोडक्यात कसे मांडावे हे पण सादरीकरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी सर्व प्रयोग पाहिले, माहिती जाणून घेतले. या विज्ञान प्रदर्शनाला शालेय विद्यार्थ्यांना प्रयोगाविषयी मार्गदर्शन शाळेचे विज्ञान शिक्षक अरुण थोरात, सुजाता हिंगे, सोनाली ढोबळे, स्नेहल शिंदे, प्रणाली भोर व शिक्षकांनी मार्गदर्शन केले. प्रतिनिधी समील गोरडे, आंबेगाव.
Good morning, all of you. My name is Mrunali Chandrakant Chaudhary. I am learning in 9th standard. My project name is Sustainable Smart City. या सिटीमध्ये आम्ही सोलार ट्रॅकर ॲड केला आहे. सोलार ट्रॅकर म्हणजे त्या ट्रॅकरने सूर्याची संपूर्ण एनर्जी त्यामध्ये स्टोअर होणार. आणि दुसरं, आम्ही यामध्ये स्मार्ट स्कूल बस ॲड केली आहे. तर त्या स्मार्ट स्कूल बसने जर लहान मुलांनी कोणी हात बाहेर किंवा डोकं बाहेर काढलं तर आपल्याला समजणार की कोणीतरी हात किंवा डोकं बाहेर काढतंय. आणि आम्ही याच्यामध्ये एक स्मार्ट डस्टबिन पण ॲड केलं आहे. त्या डस्टबिनने आपल्याला समजणार की डस्टबिन फुल झाले असं. Thank you.
आज दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी संगमेश्वर विद्यालय पारगाव इथे आपण अपूर्व विज्ञान आणि गणित मेळावा भरवण्यात आयोजित केलेला आहे. याचा मागचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन चांगला रुजू व्हावा हा त्यामागचा हेतू आहे. आपण या विज्ञान प्रदर्शनामध्ये खूप सारे प्रोजेक्ट्स इन्व्हॉल्व केलेले आहेत. ज्या पद्धतीने स्मार्ट सिटी, या स्मार्ट सिटीमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे सन वापरून तिथे एनर्जी प्रोड्यूस केली जाते किंवा एक स्कूल बस आहे, त्या स्कूल बसमधली मुलं समजा हात बाहेर काढत असेल, ती अलर्ट सिस्टीम आपण बनवली आहे. त्याच पद्धतीने कारखान्यामध्ये जो धूर बाहेर पडतो तो धूर आपल्या श्वसनलिकेवर खूप मोठ्या प्रमाणे घात करतो. तो घात होऊ नये म्हणून आपण जो कार्बन आहे तो ॲब्सॉर्ब करून चांगली हवा प्रदूषणामध्ये सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा अनेक प्रयोग मुलांनी आपल्या शाळेमध्ये केलेला आहे आणि त्याचं आयोजन आपण आज आपल्या शाळेमध्ये घेतलेलं आहे.